नमस्कार मित्रांनो, दिल्लीतील निर्भया प्रकरणानंतर, त्याच्या आधीही त्याच्यानंतरही बऱ्याचदा देशभरामध्ये बलात्काराच्या घटना घडत असतात आणि प्रत्येक घटनेनंतर देश पेटून उठतो, नागरिक पेटून उठतात, मोर्चे निघतात, आंदोलनं होतात. परंतु या गोष्टीचा समूळ नायनाट करणं हे भारतच नाही, जगातल्या कुठल्याच देशाला अजून शक्य झालेलं नाही आहे. परंतु भारतामध्ये घडणारे या ज्या काही घटना आहे यांचं प्रमाण मागील काही वर्षांमध्ये हे वाढत चाललेलं आहे आणि हे वाढत असताना अत्यंत घृणास्पद हिंसक प्रवृत्ती यामध्ये समोर येते. असंच काहीसं प्रकरण आता पश्चिम बंगाल येथील कोलकाता येथे घडलेलं आहे. पोलिसांच्या वेशात वावरणारा, पोलिसांसोबत राहणारा, दादागिरी करणारा तो व्यक्ती बलात्कार करतो, अत्यंत घाणेरड्या पद्धतीने खून करतो, पोलीस बराकीमध्ये जाऊन झोपतो, तिथेच पुरावे नष्ट देखील करतो आणि हे सगळं घडत असताना देखील पोलिसांना याची भनक लागत नाही. नेमकं काय घडलं या प्रकरणामध्ये, कोणते धक्कादायक खुलासे यामध्ये आहे, तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहे. देशभर आता डॉक्टर संप पुकारताय, पूर्ण भारतातील डॉक्टर आता संप पुकारणार आहे. एक दिवस देशातील पूर्ण आरोग्य व्यवस्था कोलमडणार आहे. हे प्रकरण नेमकं घडलं कसं, याचे परिणाम पुढे काय होणार आहे, तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर आरजीकर मेडिकल कॉलेज या कॉलेजमध्ये खरं तर 2019 पासून पश्चिम बंगालमध्ये एक नागरी स्वयंसेवक, पोलीस नागरी स्वयंसेवक हा एक कॉन्सेप्ट आहे, ज्याच्या माध्यमातून कंत्राटी काही लोकांना स्वयंसेवक म्हणून निवडलं जातं आणि ते पोलिसांना मदतनीस म्हणून काम करत असतात. तर 2019 मध्ये संजय रॉय नामक व्यक्ती हा या नागरी स्वयंसेवक म्हणून त्या विभागामध्ये सहभागी झाला, सामील झाला. साधारणतः महिन्याला 12,000 रुपये इतका अत्यल्प पगार या व्यक्तीला भेटत होता. आता याची थोडी पार्श्वभूमी जर आपण या रॉयची जर बघितली तर ती अशी आहे की याचे 4 लग्न झालेले आहे.
प्रत्येक वेळेला मारहाण करणे, भांडणं करणे हे प्रकार याच्यासोबत घडत असतात असं याच्या शेजारच्या पाजारच्यांचं म्हणणं आहे. आणि इतका नालायक व्यक्ती खरं तर नागरी स्वयंसेवक म्हणून का घेतला गेला हाच कोलकाता पोलीस प्रशासनावरती सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण करणारी गोष्ट आहे. बरं, अशा व्यक्तीला घेतलं तर घेतलं, अत्यंत संवेदनशील, चांगल्या सुशिक्षित अशा ठिकाणी याला पोलीस चौकी देण्यात आली. ती पोलीस चौकी म्हणजे आरजीकर मेडिकल कॉलेज इथली. आता हा पोलीस आहे, पोलिसांसारखा वावरायला लागला. कित्येक नवीन आलेल्या पोलिसांना तर हा पोलीसच वाटत होता. मग हा दादागिरी करू लागला. मेडिकल कॉलेजमध्ये पाहिजे त्या ठिकाणी हा जायचा, लोकांचे बिलं कमी करणे, त्यातून पैसे खाणे वगैरे हे सगळे प्रकार हा सर्रासपणे करत होता आणि याची जाणीव सगळ्यांना होती. दुसरी महत्वाची गोष्ट याच्यामध्ये समोर आली ती म्हणजे या रॉयला पॉर्न बघण्याचं फार व्यसन जडलेलं होतं आणि त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेले जे काही व्हिडिओ आहे ते अत्यंत धक्कादायक आहे. हिंसक पॉर्न व्हिडिओ बघणे हा या नालायक व्यक्तीचा छंद होता आणि हे माहिती असूनही कित्येक लोकांनी, पोलिसांनी या गोष्टीला दुर्लक्षित केलं, हे अत्यंत धक्कादायक गोष्ट आहे. 2019 पासून 2024 पर्यंत तो या दवाखान्यामध्ये, या हॉस्पिटलमध्ये वावरत होता. सगळ्यांशी त्याच्या ओळखी होत्या, कित्येक बड्या पोलीस अधिकाऱ्यांशी त्याचे चांगले संबंध होते आणि त्या जीवावरती हाही दादागिरी करत होता. आणि असंच नशेमध्ये धुंद असताना या व्यक्तीने हिंसक पॉर्न व्हिडिओज बघितले. त्यानंतर तो सेमिनार हॉलमध्ये आला, तिथे एक प्रशिक्षणार्थी डॉक्टर त्याला दिसली आणि पुढे जे घडलं ते अत्यंत घृणास्पद, डोक्यामध्ये तिडीक जाणारं, राग आणणारं होतं. त्यानंतर त्या प्रशिक्षणार्थी डॉक्टर मुलीचा ज्या पद्धतीने त्याने खून केला हे अत्यंत नीच लक्षण होतं. आणि हे कमी होतं की काय, हा व्यक्ती हे सगळं करून पोलीस बराकीमध्ये जाऊन झोपला. सकाळी उशिरा उठल्यानंतर त्याने रक्ताने माखलेले कपडे धुतले, पुरावे नष्ट केले किंवा काही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि एवढं होऊनही पोलिसांना याची खबर लागली नाही, भनक लागली नाही. आणि ह्या सगळं प्रकरण उजेडात आल्यानंतर पोलिसांवरती जो दबाव आला त्यातून त्याला अटक करण्यात आली, परंतु इथेही त्यांचा नालायकपणा थांबला नाही म्हणून खुद्द उच्च न्यायालयाने पोलीस प्रशासनावरती, त्यांच्या तपासावरती ताशेरे ओढले आणि सीबीआयकडे हे सगळं प्रकरण सोपवण्यात आलं. ज्या राज्याची मुख्यमंत्री एक महिला आहे त्या राज्यामध्ये इतका घाणेरडा प्रकार घडतो. प्रकार घडणं हे मुख्यमंत्र्यांच्या हातात नसतं, ते समाजामध्ये जी नीच मानसिकता आहे त्याच्यामुळे घडलेलं असतं. हे जरी आपण मान्य केलं तरी एक महिला मुख्यमंत्री असताना देखील इतकं सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन कुचकामी ठरतं. ते प्रकरणाची दाहकता एवढी मोठी असूनही व्यवस्थित तपास करत नाही आणि आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. हे अत्यंत लाजिरवाणं या भारतामध्ये घडत आहे. येणाऱ्या काळामध्ये हा रॉय हा व्यक्ती म्हणून नाही तर ही एक मानसिकता म्हणून मोजली गेली पाहिजे आणि अशी नीच मानसिकता देशाच्या जिथे कुठे दिसेल तिला ठेचलं पाहिजे. मग ते पोलिसांच्या माध्यमातून असेल, ते राज्यकर्त्यांच्या माध्यमातून असेल किंवा नागरिकांच्या माध्यमातून असेल, जोपर्यंत ही विकृत मानसिकता आपल्या आजूबाजूची आपण संपवणार नाही तोपर्यंत हे प्रकार थांबणार नाहीत. अत्यंत कडक शिक्षा यांना झाली पाहिजे. ती एक डॉक्टर होती, ती एक सुशिक्षित नागरिक होती, म्हणून हा प्रकार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये समोर जरी आलेला असेल तरी अशा कित्येक बहिणी देशभरामध्ये या अत्याचाराला सहन करत असतात. ही विकृत मानसिकता देशाच्या गल्लोगल्ली दिसून येते. ती जोपर्यंत आपण ठेचत नाही, ती जोपर्यंत आपण संपवत नाही तोपर्यंत महिला सुरक्षेचा प्रश्न हा कधीही सुटणारा नाहीये. याच्यामध्ये पोलिसांचा हलगर्जीपणा 100% झाला हेही तितकंच खरं आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर हा शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच वेगवेगळे सामाजिक आणि राजकीय व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.